राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी चालू आहे एका मित्राच्या घरी, त्याची म्हैस जनली. मग आमच्या काय ना म्हैस असो गाय असो जनली आहे ना, कवळा दूध निघत आहे ना, मग त्या दूध आटून त्याची खरवस केली जाते. आमच्या भागात गावरान भागात त्याला खरवस म्हणते ती. मग चार पाच मित्राली आपल्या काही नातेवाईकाली मग ती खरवस खायला बोलायची आमच्याकडं, ती पद्धत आहे. तर चला आता मग आम्ही चालू आहे त्या खरवस खायला मित्राच्या इकडे, तोही राहणारच राहतोय. तर कशा पद्धतीनं ती खरवस करतात ना ते पण मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आता चालू आहे आपण त्या मित्राच्या घरी. दोस्तांनो, हा सकाळचा नजारा. आता जो भात क्षेत्र आहे एकदम असा हिरवागार झाला आहे, कारण आता बरंच दिवस झाला भात लावून, मग त्यांनी खता बिता दिल्या ती. पण आता पाऊस गेलाय सध्या, एक पाच सहा दिवस झालं एकदम कडक ऊन राहत आहे. मग त्याच्यामुळं आता थोडीशी भात आली, वळवाच्या पावसाची गरज आहे. वळवाचा पाऊस जर झाला ना तर भात एकदम भारी होते ती. तसं पाणी आहे त्याच्यामध्ये, पण ह्या भाताला पाणीच लागत आहे मित्रांनो. वरचा पाणी जरी असलं ना तरी चालत आहे. तर चला आता तो समोर लहान आहे, आम्ही दोघे जण चालू आहे दूध खायला. ह्या जंगलामधून जायला लागणार आहे आपल्याला तिकडं. आणि आता पाच सहा दिवस झालं पूर्ण पाऊस उघडला आहे. मग त्याच्यामुळं ह्या माळखांड क्षेत्र आहे ना भातांची, या वावरा पूर्ण आटून गेल्यात. गेली पावसाची गरज आहे. आणि वातावरण एकदम मस्त झालं आहे. जनावराला चराय गावात बिवात भरपूर झाला आहे मित्रांनो. आणि या रस्त्यानं आपण चालू आहे आपल्या मित्राच्या घरी दूध खायला. आणि आता त्या मित्राच्या एकदम घराजवळ आलो आहे आपण. त्या समोर घर दिसतंय त्या पा. आता दोस्तानो, आमचा जो मित्र आहे खंडू तुटे, त्याच्या जापो पोचलोय. अरे धोंड्या किती बकरा आहे ती, धोंड्या गेला लांब पळून. हा बकरा आहे त्यांच्या जापो मस्तपैकी, खिलारी बैल आहे ती. आणि तिकडं लताबाईची मस्तपैकी भांडी घासायचं काम चालू आहे. सकाळ सकाळचं वातावरण नाही मित्रांनो या, त्याच्यामुळं आता भांडी कुंडी घासायचं काम चालत आहे. पाहुणे कुठले आहेत? हा येईलच पाहुणे ते. हा हे त्या ओळखलं नाही मी. कोंबड्या बिंबड्या घरी मस्तपैकी दूध काय बोलावलं मित्रांनो, त्यांची म्हैस जनले ना. मग आता ही खरवस कशी करतात आमच्या गावावरून बघा, त्यांना हे दाखवणार आहेत. मोकार कोंबडीनी पिलाय काढत ह्या पा. मग ह्या गोठ्या आहे मित्रांनो, त्या झाडला नाही अजून सकाळचं वातावरण ना. मग आता भांडी कुंडी उरकायचं काम चालाय. मग तो ह्या झाडून काढायला आता ह्याला का झालाय का पार्टी आहे, ह्याला का झालाय. आणि चला मित्रांनो, आता कुठे गेलाय खंडू? तर मग मित्र गेलाय मशीन का, आता त्या मशीन का जावं आता त्याच्या फिरत फिरत आम्ही जातोय तिकडे. आता वातावरण पहा मित्रांनो, एकदम सकाळचा सुंदर असा नजारा. हा नजारा आमच्या गावावरून भागात विशेषतः पाहायला भेटतोय या श्रावण महिन्यामध्ये.
तर चला आता त्या मित्राका चालू. कुण्यानं तर अजून कपडे घातले नाही. आता त्या मित्राच्या घरामध्ये आपण गेलोय. आता बऱ्याच वेळेस मी या व्हिडिओमध्ये दाखवला होता. आता ब म्हणजे त्यांचा ब- इकडं राहतात त्या आतमध्ये, पण मग आता सध्या या पडायला वसरीवर इकडे राहतात ती. आणि एक मित्र तिकडं म्हणजे दूध आटतोय, त्याचा खवा करतोय. हे पहा, आता हे खव्यासाठी चुलांगण म्हणजे भट्टी खव्याची सेपरेट राहते मित्रांनो ही. आणि इकडं पाणी तापत आहे चुलीवर, म्हणजे सकाळचंच वातावरण आहे ना. आणि ही आवलाची चूल आमच्या गावात या अशा आवलाच्या चुली राहतात मित्रांनो. हे पहा, तिकडे एक ह्या इकडे याला आवल म्हणतात ती. इकडे काय ठेवलं ना तर इकडे शिजत आहे, इकडं जाळ इकडे लागत आहे. आणि इकडं आता दूध आटवायचं आमचं काम चालू आहे खवा. तर आमच्या गावात बघा मोठ्या प्रमाणात खवाच केला जातो मित्रांनो. तर चला आता आपण बाहेरचं थोडंसं वातावरण पाहू. हे आहे त्या कवळा दूध. आता याच्यामध्ये आहे ना म्हणजे गूळ टाकायचे, गूळ टाकून एकदम असा खव्यासारखा होत आहे. कधी जनले म्हैस? काल जनली यांची म्हैस. मग ते अजून भरपूरच कवळा आहे. किती दिवस राहत आहे कवळा आहे?
सात आठ दिवस राहत.
सात आठ दिवस कवळा राहतात मित्रांनो. मग आता ह्या चुलीवर खवा आटलाय, मग इथं आता ह्या ठेवायचे चुलीवर ह्या, मग आटल्यो आपण खाऊन जाणार आहेत आपण. तर आता ह्या कसा राहत आहे ना कवळा दूध, ह्या कसा आटत आहे कसा घट होत आहे ना, ह्या आम्ही दाखवणार ह्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच व्हिडिओमध्ये मागं कमेंट केली होती का खरवस दाखवा, मग आता आम्ही ही खरवस दाखवतोय. तर मित्रांनो या पहा मांजराची पिला मस्त चुलीच्या कोपऱ्याला झोपल्या ती. आता ह्या मांजरा लागत आहे तिथं आमच्या काही उंदरापासून संरक्षण करायला लागत आहे. पहा मस्त दोन्ही मांजराची पिला आहे ती एकदम मस्तपैकी झोपल्या त्या. पहा ठेवला तर चल. तर मग आता ह्या दूध आटाय ठेवलाय चुलीवर आणि या थोडासा हलवीत राहायचा, याच्यामध्ये गूळ टाकायला लागत आहे मित्रांनो. याच्या वड्या पण लय मस्त होत्या ती. तर चला आता या वड्या केल्या ती कशा केल्या थोड्या दाखव बरं.
बाब्या.
तर मित्रांनो आता रातचा दूध होता ना त्याच्या मस्तपैकी अशा वड्या केल्या त्या पहा, अशा पनीरसारख्या कवळ्या दुधाच्या अशा वड्या होत्यात मस्त. आणि याच्या आता खरंच होईल तयार. तर चला मग मस्तपैकी आता ह्या आटल्यो आपण खाणार आहे ती. या वड्या केल्या होत्या ना मित्रांनो कवळ्या दुधाच्या. तर आता मी वड्या खाय अजून खायला नाही, या कवळा दूध खरंच बरेच वेळेस खायले, पण एक वडी खाऊन पाहू आपण मग कसे लागत आहे. मस्त लागते, थोडा गुळ कमी झाला बघा याच्यामध्ये, मस्त लागते. पण पहिला दूध आहे ना मित्रांनो, पहिल्या सुरुवातीला दूध तर त्या थोडासा लयच वाताड लागत आहे, नंतर आता मस्त लागेल, त्याच्या मस्त लागत मित्रांनो. हे पहा दोस्तांनो आता ही खरवस मस्तपैकी तयार झाली. याच्यात काय नाही मित्रांनो, गूळ आणि दूध होता आटून आता ते घट झालं आहे मस्तपैकी. आता आम्ही तिघांची आमची पंगत आता मस्तपैकी खायला बसणार आहे आम्ही.
आता खाऊन घेऊ मित्रांनो मस्तपैकी खरवज. आमच्या गावरान भागामध्ये असा आमंत्रण देऊन चार पाच लोक अशी दूध भरपूर राहते म्हणते, खपत नाही ना. तर चला आता आपण खाऊन घेऊ मस्तपैकी. तर आता आम्ही खायला बसलोय, लहान वे खंडू तुटे आम्ही एवढी खायला बसलोय. आणि या कुणाला बसला इकडं भात आणि डाळच खात आहे. तर चला बरं करा सुरुवात रे. हो आता गोड झालाय का तुझ्यातही बरं
त्या नाही दिसत, ते नाही दिसत, ते नाही दिसत, तोही नाही दिसत.
मस्त झालाय मित्रांनो. ह्या शक्यतो ह्या दूध आहे ना मित्रांनो लय कसदार राहत आहे, कारण ह्या सहाशेचा दूध राहत आहे. आणि रात्री बोलावलं होतं आम्हाला, पण रात्री नाही आलो कारण अंधारामध्ये वाघाचा बेवर राहत आहे मित्रांनो इकडं, त्याच्यामुळे रात्री नाही आलो. मग त्या सकाळी फोन केला होता मित्रांनो, मग आलो होतो सकाळी आम्ही. तर मग तुम्ही खा काय? हा मग कुणाला त्यांनी खालाय, फक्त आम्हीच राहिलो होतो. तर असा ह्या गावावरून बघत राहता मित्रांनो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.